Kesari live Marathi digital मीडियामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया नांदेड जिल्हा अर्धापूर तालुक्यातील व हिंगोली जिल्हा कळमनुरी तालुक्यातील जाणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध. यावेळी तलाठी, मंडळ अधिकारी व कंपनीचे अधिकारी हे आले असता तेथील शेतकऱ्यांनी त्यांना विरोध केला आहे व निवेदन सादर केलं आहे. यावेळी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचा चॅनल आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा, बेल आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू नका. अर्धापूर, महाराष्ट्र.
बरं, या गावातील जे याच्यासाठी सीमांकनासाठी आलेले होते, तर जे बाधित गट आहेत त्या बाधित गटाच्या लोकांनी तुम्हाला काही निवेदन द्यायचं असेल म्हणजे याच्या मार्गाने घ्या, शांततेच्या मार्गाने घ्या. तुमचं निवेदन बाधित गटाच्या शेतकऱ्याच्या अगोदर ते द्या, त्यांचं काय म्हणणं आहे.
हा हा तुम्ही या ब- भोगावचे कोण कोण शेतकरी आहेत या सगळे?
पाठीमागे सरकार त्यांना जरा अंतर होऊ द्या, त्यांना मोकळे होऊ द्या.
या भोगावले समोर या.
जरा इकडं जरा जरा मैदानात व्हा इकडं.
भोगावचे या पुढे.
या
भोगावचे या.
मॅडम, लेडीज आहेत, बोलवायचं काय त्यांना?
नाही, काही
तेच नाही.
मॅडमचा परिचय हे बघा आपल्याला.
आपल्याला काही कोणतीही जबरदस्ती कोणाला करायची नाहीये. आम्हाला जसे आदेश आले तसं आम्ही तुम्हाला बोलायला आलो.
देतात देतात.
तुमचं जे काही म्हणणं आहे ते आम्ही वरिष्ठांना कळवू. आपल्याला कुठलंच काही आपल्याला भानगडी करायची नाहीये, काहीच नाही, म्हणजे जबरदस्ती
बस मॅडम, तेच आहे आमचं, बस तितकंच म्हणणं आमचं.
दाबू नका लोक.
हा, एकदा दोन मिनिट, दोन मिनिट दादा, एक मिनिट.
आमच्या गावातल्या सगळ्यांना माहिती आहे दादा, आमच्या गावातल्या सगळ्यांना
देशमुख साहेब, मॅडम, मॅडम, एक
तरी
माहिती आहे मी कोण आहे.
मिनिट, दोन मिनिट.
तरी मॅडम बोला.
मॅडमची ओळख आहे, बाकीच्यांची ओळख करून देणे आम्हाला सांगा तुम्ही.
एकदा तुम्ही तुमचं तुम्ही तुमची माहिती द्या, कोण आहेत काय नाही ते. त्या शेतकऱ्याच्या भावना आहे समजा आहेत, त्यांचं म्हणणं आहे ते तुम्ही ऐकून घ्या.
काय तुम्हाला काही तकलीफ नाही, फक्त तुम्ही फक्त परिचय द्या.
काही नाही, काही नाही.
आता कसं होईल माहिती आहे का, तुमच्या नावाकडे दुसरा कोणी अधिकारी येऊ नये.
मी या गावची तलाठी आहे, भोगावची.
वानखेडे मॅडम,
या आपल्या मंडळ अधिकारी मॅडम मालेगाव सर्कलच्या.
मी मंडळ अधिकारी कोल्हे, तहसील कार्यालय अर्धापूर.
मी Sunil Deshmukh, M S R D C कडून जे रस्त्याचा प्रस्ताव आम्ही दाखल झालेला आहे त्याच्या वतीने आम्ही कन्सल्टंट म्हणून काम करतो. म्हणजे आम्हाला हे काम कन्सल्टंट म्हणून त्यांनी हे केलेले आहे.
आता आम्ही बाधित शेतकऱ्याकडून आपणास एक निवेदन देतो. बाधित शेतकऱ्याकडून जे आज गट आहे त्याच्यात हा ते निवेदन तुम्ही स्वीकारावं आणि आमच्या शेतकऱ्याच्या जे काही भावना तीव्र आहेत ते सरकारपर्यंत पोहोचवावं.
येस,
एवढीच आमची कळकळीची विनंती आहे. आमच्यावर कसल्याही प्रकारची जोर जबरदस्ती करायची नाही.
त्याच्यात गट नंबर लिहा तिथं पाहिजे असेल त्यांचे जे आहेत ते.
हो, गट नंबर सुद्धा लिहितो आम्ही, पण आमच्यावर कसल्याही प्रकारची जोर जबरदस्ती नको.
ते आधीच सांगितलं आम्ही तुम्हाला, आल्या आल्याच म्हटलं मी कुठली जबरदस्ती आपण करणार
नाही नाही नाही, का- का म्हणलो एक मिनिट, दोन मिनिट ऐका.
जबरदस्ती आम्ही करणार
करणारच नाही.
आम्ही का म्हणलो, तुम्ही जर रिकामी आले असले तर आम्ही स- समजून घेतलं असतं, बरोबर आहे.
तुम्ही
पूर्ण
हा हा हे कुणासाठी आणले आम्ही? आमच्या संरक्षणासाठी. तुम्ही हे बायका
सर, तुम्ही सुद्धा आमच्यासारखेच आहेत हो. दोन मिनिट, दोन मिनिट.
शांत राहा, बोलू द्या. दोन मिनिट शांत राहा, दोन मिनिट शांत राहा.
एका बोला, एका एकाने बोला.
हे बघा, सगळेजण एक एकदा बोला.
शांत राहा.
कोले मॅडम, आम्ही प्रत्येकाचा तुमचा
नेहमी आदर केलाय.
हो ना मग.
मग तुम्हाला एवढी भीती का वाटते?
हे बघा, तुम्ही एवढे आक्रमक आहात.
दोन मिनिट.
मॅडम, आक्रमक जरी आक्रमक जरी असलो तरी आमचे तुमचे रिलेशन आहे, त्याच्यामुळे आम्हाला
कसा होते मी सांगतो मॅडम, गैरसमज कसा झाला ते सांगतो.
बोला मॅडम.
फोर्स आणल्यामुळं आमचा गैरसमज असा झाला की तुम्ही जबरदस्ती सीमांकन करा.
तुमचा गैरसमज आम्ही दूर करतो.
सर्व यंत्रणेमार्फत काम केलं जातं.
तुम्ही या असं समोर या इकोण.
सर्व यंत्रणा सोबत राहूनच
तुम्ही या ना तिकडे ते हे कुठे ते बंदूक बंदूक अशी दिसून द्या की. कॅमेरा घ्या तिकडे साहेबाकडे द्या.
प्रत्येक जण गट नंबर टाका. ते पॅड घ्या, पॅड घ्या.
आणि आम्ही कोणतीही जबरदस्ती करणार नाही.
काहीच नाही साहेब, कसं आहे
तुमचं काय म्हणणं आहे आम्हाला मांडू दे.
ओके ओके, आमचं लेखी दिले तुम्हाला.
निजामुद्दीन
निजामुद्दीन गट नंबर गट सांगा पटपट.
गट गट सांगा, भोगावची गट सांगा.
आमचं जसं तसं निवेदन सरकारला.
बरं, मला सांगा, आज कोण कोण हजर आहे तिथे?
सगळे भोगावचे प्रतिनिधी.
हा, इथे कोण कोण हजर आहे मला सांगा ना माहितीसाठी.
मॅडम, भोगावचे तर आहेतच.
दोन मॅडम, दोन्ही जिल्ह्याचे प्रतिनिधी आणि दोन्ही जिल्ह्याचे जे बाधित शेतकरी आहेत, नांदेड जिल्हा आणि हिंगोली जिल्हा, ते सगळे लोक एका ठिकाणी जमलेले आहेत.
भोगाव, जवळा डोंगरकडा.
नांदेड जिल्हा. आता कसं आहे मॅडम, आता आपला हा भोगाव नांदेडमध्ये येतो, इथून गिरगाव लागतो हिंगोली जिल्हा, त्याच्यानंतर अजून आपला उमरी लागतो नांदेड जिल्हा. हे थोडंसं असं मिसळ आहे हे.
नांदेड हिंगोली बाउंड्रीच आहे नाही.
गव्हाणे अशोक, ए अशोक, अशोकच्या पोराला विचारा गट नंबर अठ्ठेचाळीस.
गैरसमज झाला तुम्ही ते
माझ्या शक्तिपीठच्या माझ्या
आणि आमची कळकळीची विनंती साहेब, हे आहे की नाही उच्च अधिकाऱ्यापर्यंत पाठवा आणि आमचा
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. शक्तिपीठ महामार्ग रद्द, शक्तिपीठ महामार्ग रद्द, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान.
जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. एकच जिद्द, एकच जिद्द, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान.
बळजबरी करणाऱ्या सरकारचा, बळजबरी करणाऱ्या सरकारचा.
या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय?
एकच जिद्द, एकच जिद्द.
कॉन्ट्रॅक्टदाराला भलं करणाऱ्या शक्तिपीठ महामार्ग रद्द, कॉन्ट्रॅक्टदाराला भलं करणारा शक्तिपीठ महामार्ग रद्द.
याच्या पुढे कोणा येऊ बी नाही. एका एका गावामध्ये कोणा पोलीस फौज घेऊन घेऊन या बाहेरला आम्ही शांततेत राहिलेला आहात.
ते मॅडम सोबत
यापुढे आम्ही शांततेत राहणार नाही, याची दक्षता घ्यावी शासनाने.
हे बघा,
आजपर्यंत शासन म्हणला शेतकऱ्याला विश्वासात घेऊ, आणखीन पण विश्वासात घेतलेला नाही. यापुढे आम्ही विश्वासाच्या बाहेर जाणार आहात, हे लक्षात ठेवा. एका जिद्द, एका जिद्द, एका जिद्द.
हे बघा, सगळ्या बाधित शेतकरी भावांना विनंती आहे, आज आपल्या इथं मंडळ अधिकारी, तलाठी मॅडम आणि मोनार्च कंपनीचे अधिकारी यांना आपण निवेदन देऊन त्याच्यावर आपण सर्व शेतकऱ्यांना त्यांना वशी दिलेली आहे आणि अशाच प्रकारे त्यांनी शांततेत आपल्याला सहकार्य केलं. आपण सुद्धा त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि याच्या पुढे त्यांना जर यायचं असेल सर, विनंती आहे एक शेतकरी माणूस म्हणून, तुम्ही शासनानं आम्हाला पूर्व संध्या दिल्याशिवाय शेतामध्ये येऊ नये. कारण आमचे शेतकरी काय सध्या कसे येतं, दिशाभूल करून शेतकरी शासन आमची जमीन हडप करायच्या तयारीत आहे. त्यामुळे आमच्या सर्वांचा विरोध आहे आणि तुम्ही आमचे काही दुश्मन नाहीत, आम्ही तुम्हाला काही त्रास देणार नाही, तुम्ही आम्हाला त्रास देऊ नका.
हो, ते आम्ही आम्ही सुद्धा
पोलीस प्रशासन असो किंवा तुम्ही असो, सगळ्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल मी शेतकऱ्याच्या वतीनं सगळ्याचे आभार मानतो.
बोला की अर्धा घंटा तरी बोला की.
बोला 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 बोला.
पुढे काही हे काही स्टेज नाही बोलायची.
तुम्ही काय शासनाला सांगणार?
ये पण ये पण.
काय खा आम्ही.